मान्य आहे आम्हाला, पण संविधान कुणामुळे धोक्यात आहे या बांधवांना समजावून सांगण्याची आवश्यकता आहे. अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे ही मागणी कुणाची आहे आमच्या आंबेडकरी जनतेला समजावून सांगितलं पाहिजे. आमच्या आरक्षणाचं संरक्षण देणारा आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि तुम्ही आम्ही सुद्धा O B C जनतेने सुद्धा या महामानवाचा विचार आचार समजून घेतला पाहिजे. आपल्या या आरक्षणाचं संरक्षण आजपर्यंत दलित चळवळीनं केलंय हे मोठ्या मनानं सांगायला आम्हाला कुठेही वाईट वाटणार नाही, पण आपली कुठेतरी युती झाली पाहिजे, आपली एकी झाली पाहिजे. काय आहे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश? काय आहे सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश? सगळे म्हणजे सक्के, लिहून ठेवा, सगळे म्हणजे सक्के आणि सोयरे म्हणजे काय? सगळे म्हणजे सक्के, सक्के म्हणजे काय? जे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यातले आहेत ते सगळे. ठीक आहे ना. आमचं आदिवासींचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू होतं किंवा आमच्या एस सीचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू होतं, त्यावेळी सगळ्याचा विचार केला जातो, पितृसत्ताक पद्धती आहे. पण सोयरे ही भानगड कुठून आणली? सोयरे आमच्यातल्या जर एखाद्या भगिनीनं किंवा आमच्यातल्या एखाद्या बंधूनं जर उच्चवर्णीय ब्राह्मण, जैन, मारवाडी कम्युनिटीतल्या एखाद्या मुलाबरोबर लग्न केलं असेल तर त्या सोयऱ्यांना तुम्ही सगळे आरक्षण देणार? हे संविधानाला अपेक्षित आहे का? म्हणजे हे आरक्षण संपवण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातोय आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात घातला जातोय. म्हणून तुम्हाला मला एक व्हावं लागेल, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र यावं लागेल. आणि साहेब माणसं, अरे माणसं खूप आहे तिथं, एक एक माणूस म्हणजे हजारो लोकांची ताकद बाळगणारा माणूस आहे. काय आता अभ्यासक असल्यामुळं, प्राध्यापक असल्यामुळं खूप उदाहरणं सांगता येतात. काय ते स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला शंभर तरुण जर माझ्या विचाराचे जर मी तयार करण्यात सक्सेस झालो तर या देशामध्ये परिवर्तन घडवून दाखवेल, जगामध्ये परिवर्तन घडवून दाखवेल असं बोलायचे. अरे इथं शेकडो माणसं आहेत, गावगाड्यामध्ये फक्त एकच घोषणा द्यायची, आपला कोण परका कोण याचं ऑडिट करायचं. या गावगाड्यामधला रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल, संत भगवान बाबा, जगनाडे महाराज, मी का का नावं घेतोय, संत बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई. आपल्या हातामध्ये मोबाईल आहे. तरुण बांधवांना माझी विनंती आहे, अरे या मोबाईलचा उपयोग फक्त गाणी आणि डान्स बघण्यासाठी करू नका. हे महामानव, अरे एका क्लिक वरती सगळी माहिती तुम्हाला अवेलेबल होती. कुणाला काय म्हणायचं होतं, एकदा एकदा ही सवय लावून घ्या, कारण तुमची आमची लढाई आत्ता सुरू झाली. कधी सुरू झाली? आत्ता सुरू झाली.
अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे जन्माला यावा लागेल. का म्हणतोय मी असं? परत इथल्या ओबीसीनी कान खोलून मला काहीतरी अभिनिवेशानं बोलायचंय, कुणाला तर खुश नाही. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस दोन हजार अकराला ज्यावेळी जातनिहाय जनगणनेची मागणी, दर दहा वर्षानं जात, इथं सोशो इकॉनॉमिकल सर्वे होतो पण जातनिहाय जनगणना होत नाही, तर त्या संसदेला घेराव घातला गेला होता. लालू प्रसाद यादव होते, उत्तरेतले अनेक ओबीसीचे नेते होते, समीररावजी भुजबळ होते. त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस, भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय नेता असलेला माणूस, लोकसभेमधला नेता असलेला माणूस तिथं जातो, पक्षाला सांगतो, ठामपणानं सांगतो की मला माझ्या ओबीसीच्या हक्कांच्या प्रश्नावर मला पुढे जावं लागेल. आणि त्या त्या संसदेला घेराव घालण्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे पुढे होते, कारण माझ्या ओबीसीला न्याय भेटला पाहिजे. ही हिंमत अलीकडच्या कालावधीमध्ये छगनरावजी भुजबळ दाखवतात. आणि मग गावगाड्यामधले अठरा पगड जाती एकत्रित यायला लागले. मग आमचा आंदोलक म्हणतो धनगर आणि आम्ही भाऊ भाऊ, कारण तुम्ही एकत्र आल्यावर यांचं दुकान बंद होईल ना. फक्त तुम्हाला मला काळजी आहे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित यायचं आहे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी आपले हक्क आणि अधिकार, ही लढाई आहे आपली. दोन हजार चोवीस साली आपल्यासाठी ही कडू गोळी आहे. आपलं आरोग्य बरं व्हायचं असेल तर एक कडू गोळी खायला लागते, थोडी कडू लागेल तोंडामध्ये पण खावी लागेल आपल्या आरोग्यासाठी. ज्यांना सामाजिक विकलांग म्हटलं जातं त्या लोकांना रिझर्वेशन पॉलिसी आहे. रिझर्वेशन म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम अजिबात नाही. रिझर्वेशन मुळे अहो काय झालं म्हणतात, साठ वर्ष आमचं खूप खाल्लं यांनी. आमच्या अंतरवाली सराटीमधून बोलतात, काय म्हणतात, साठ वर्ष आमचं खूप खाल्लंय. मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवला, किती अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाली ना, किती तीस एकोणतीस वर्ष झाली ना, कुठं आणली साठ वर्ष. आणि आम्हाला ओबीसींना आरक्षण मिळालं, आमच्या विजयंतीच्या लोकांना आरक्षण मिळालं, म्हणून किती कारखाने झाले हो तुमचे आमचे? पाच पन्नास. ओबीसी आरक्षणामुळे पाच पन्नास कारखाने झाले का? किती डीसीसी बँकांचे चेअरमन ओबीसी आरक्षणामुळे झाले? किती पाच पन्नास विधानसभा घेतल्या काय ताब्यात तुम्ही आम्ही घेतल्या का? दहा पंधरा लोकसभा ताब्यात? तुमच्या आमची संख्या किती? साठ टक्के. कुठेतरी एखादा माणूस कुणीतरी कुठल्या तरी पक्षानं दिलाय. एका बाजूला म्हणायचं आम्ही भाऊ भाऊ, आमचं ओबीसीचं भांडण नाही, त्याच ओबीसीचं नेतृत्व करणाऱ्या माणसांना मात्र रात्रून रात्रून दिवस दिवस बैठका घेऊन त्यांना पराभूत करण्याचं षडयंत्र, या माणसाचं षडयंत्र, हे लक्षात घ्या. षडयंत्र यांचा गरजवंतांचा लढा नाही, यांचा आरक्षणाचा लढा नाही, यांची वर्चस्ववादाची लढाई आहे. कशाची? वर्चस्व. कारखानदारीमध्ये आमचंच वर्चस्व, विधानसभेमध्ये आमचंच वर्चस्व, जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये आमचंच वर्चस्व, गावातल्या गावच्या सरपंचकी पदात सुद्धा आमचंच वर्चस्व, शिक्षण संस्थामध्ये आमचंच वर्चस्व, डीसीसी बँका आमच्याच हातात असल्या पाहिजे. हे हे षडयंत्र आहे. म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. गेवराईमध्ये ही ऐतिहासिक सभा आहे. माझी तुम्हाला जाता जाता कळकळीची विनंती आहे. प्रत्येक तालुक्यामधून आम्हाला बोलवलं जात आहे, प्रत्येक जिल्ह्यामधून बोलवलं जात आहे. आम्ही आमदार खासदाराची पोरं निश्चित नाही. इथं आम्हाला जी छातीचा कोट करून ही जी सगळी मंडळी आम्हाला साथ देते, त्यामुळे तुम्ही जास्त अपेक्षा पण व्यक्त करू नका. कुठं जायला मिळेल, कुठं नाही जायला मिळेल. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आता फक्त दोन नवनाथ आबा वाघमारे असतील, लक्ष्मण हाके असतील, चव्हाण सर असतील, आमचे कोण केडकर साहेब असतील, सानप साहेब असतील, आमचे बोराडे सर असतील, सगळे म्हणजे देवकाते साहेब, आमचे वाघमारे सर, हे बघा दहा बारा माणसं तयार नाही करून चालणार आपल्याला. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी तालुका लेवलला दीडशे नेते आमचे तयार झाले पाहिजे. ते नेते असे नाही नेते झाले पाहिजे. या फुले शाहू आंबेडकरांच्या कायद्याच्या सभागृहामध्ये दीडशे लोक गेली पाहिजे. आता परत पत्रकार बांधव पण उपस्थित आहेत, त्यांना मला सांगायचं, तुम्ही म्हणाल राजकारणावर बोलायला लागला की काय, निवडणुका समोर आल्या की काय. म्हणजे निवडणुका समोर आल्या की ह्यांनी राजकारण करायचं, समाजकारण करायचं, आरक्षण करायचं, ह्यांनी सगळं करायचं. आणि O B C ची पोरं कुठे तर काहीतरी बोलायला लागली की ह्यांचा बी राजकारणाचा अजेंडा दिसतोय लगेच. अरे आमच्या आता इथं बोलणारे ह्या सभागृहामध्येच पाच पन्नास असे बघतेत, असे बघतेत, संधी मिळत नाही ना. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, पंचायत राजमध्ये छप्पन हजार जागा आहेत, मग विधानसभा आहे, मग लोकसभा आहे. तुम्ही आम्ही फक्त पुढे येऊया, तुमच्या आमच्या हक्क अधिकाराची लढाई लढूया. अजून एक सांगतो जाता जाता, एवढ्या सभागृहामध्ये एकच मला महिला भगिनी दिसते. काय म्हणतोय चव्हाण सर, एकच भगिनी इथं उपस्थित आहे. किती टक्के रिझर्वेशन आहे महिलांना? हा,
पन्नास टक्के, पन्नास पन्नास टक्के सर.
मग त्या माता भगिनी कुठं आहेत? हे का सांगतोय तुम्हाला? तुम्हाला आम्हाला पुढं आलं पाहिजे, तुम्हाला आम्हाला हक्क अधिकाराची लढाई लढता आली पाहिजे. फुले शाहू आंबेडकर माझी टॅगलाईन आहे, तुम्हाला सांगेल, फुले शाहू आंबेडकर परत जन्माला येणार नाही. हे आरक्षण तुम्हाला आम्हाला वाचवावं लागेल, तुम्हाला आम्हाला पुढे यावं लागेल, हक्क आणि अधिकाराची लढाई लढावी लागेल. आणि जे जे म्हणून आमदार खासदार आहे त्यांना प्रश्न विचारावा लागेल. तुम्ही जरांगे पाटलांना जे ज्या लेटर हेडवर पाठिंबा दिलाय, आमच्या O B C च्या आरक्षणाला तुम्ही पाठिंबा देणार का नाही?
आमदार आमदार या आमदारांना विचारा, ज्याला आमदारकीची स्वप्न पडतात त्याला विचारा, नाहीतर आपलं एखादं नकट वकट चपट काळ हेंद्र कसलं बी असू द्या, आपल्या गाव गड्यातलं आपली भाषा बोलणार, अरे त्याला कुठेतरी लागल ना की आमच्या पाड्यावरती, आमच्या तांड्यावरती आमच्या घराची उंची किती असते, पाऊस पडायला लागला की आमचं हाल काय होतं, मेंढराचे कळप गेले की काय होतं, एखाद्या उसानं भरलेल्या तीन चार टनाच्या उसाच्या गाडीचा टायर फुटला की माझ्या माता भगिनीची काय अवस्था होते.
आगळे की मी किती राठोड साहेब. कोण?
हे दुःख ह्या आमदारांना खासदारांना कळणार आहे? कोण आहेत पंडित आणि कोण आहेत पवार? या माणसांना विचारा कधी तर. परत एकदा सांगतो, परत एकदा काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही जान हथेली पे लिया आहे. आम्ही तुम्हाला सांगतो विषय काय आहे, विषय असा आहे, परत एकदा आमच्या पोत्यावर बसलं, आमच्या वालगात आलं, आमच्या वाडीत बोकराची काय बोकडाची कंदुरी होती आणि कंदुरी देऊन आमच्या पोत्यावर येऊन जेवायला बसलं. अरे म्हणजे गुलामी सुद्धा किती प्रामाणिकपणानं गुलामी करायची राव. नाही, आपल्या हक्क आणि अधिकाराची लढाई तुम्हाला मला लढायची आहे. गावगाड्यामधल्या दीनदलिताला, गावगाड्यामधल्या ओबीसींना, गावगाड्यामधल्या मुस्लिम समाजातल्या अल्पसंख्याक लोकांना सुद्धा तुम्हाला मला सांगता आलं पाहिजे, समजावून सांगता आलं पाहिजे. एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली काल परवा गाडीत येत असताना मी ऐकत होतो, विशाळगडाच्या प्रकरणामधली. आमचे लोकनियुक्त खासदार, त्यांना तो बिचारा म्हणत होता, साहेब तुमचं एक स्टेटमेंट यायला पाहिजे होतं, मतं दिली राव आम्ही तुम्हाला. अरे काय त्या बिचाऱ्याची काय चूक होती, काय चूक होती त्या माझ्या मुस्लिम बांधवाची? अरे तुम्ही एक स्टेटमेंटची अपेक्षा फक्त करत होता. तो म्हणला तू मला खायला लागलास काय? ही मग्रुरीची भाषा, ही उपकाराची भाषा. काय झालं त्या विशाळगडावर? अरे पाऊस पडतोय, लेकीबाळी ओरडतायत, रडतायत, धाय मोकलून रडतायत, आणि काय तुम्हाला फुशारकी? अरे शाहू महाराजांच्या वंशजांनी हे करावं? या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांचा विचार, पुरोगामी विचार, भाईचारा सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्हाला आम्हाला पुढे जायचं आहे, पर्याय द्यायचा आहे या लोकांना, पर्याय. म्हणून सर पाच दहा नाही, या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे यांच्या कार्याचा वारसा जपणारे छगनरावजी भुजबळांसारखे या महाराष्ट्रामधला इतिहास वाचायचा झाला तर काही कादंबऱ्यांची नावं सांगेल मी तुम्हाला. तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही बोलतं झालं पाहिजे, तुम्ही गावगाड्यात उतरलं पाहिजे. तुमचा हक्क अधिकाराची लढाई तुम्हाला लढावी लागल. मी अगदी शेवटाकडे येतो. राजसत्ता आणि राजपाट मागून कधीच मिळत नसतो. राजसत्ता आणि राजपाट कधीही मागून मिळत नसतो. मान सन्मान इज्जत कधीही मागून मिळत नसते. आपले हक्क आणि अधिकार कधीही मागून मिळत नसतात, तर ते नेहमी हिसकावून घ्यायची तयारी तुमच्या आमच्यामध्ये असली पाहिजे.
बंडखोर प्रवृत्ती म्हणतोय मी. बंडखोर म्हणजे विधायक अर्थानं, परत म्हणतील बंडखोरी व्हायला लागली. त्यामुळं बोलता येण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. वेगळं बोलावं म्हणून जरा वेगळीच मांडणी इथं तुमच्या समोर केली. आरक्षणावर तुम्ही ऐकतायच, O B C आरक्षणावर ऐकतायच, पंचायत राजवर ऐकतायच. टीव्हीला बातम्या लागल्या की आमचे आबा एका बाजूने बोलतायत आणि लक्ष्मण हाके एका बाजूने बोलतायत. हाय चालूच आहे आणि ते काही थांबणार नाही. पण माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, गावगाड्यामधल्या दीनदलिताला, गोरगरिबाला, कष्टकऱ्याला, प्रत्येकाच्या मानसामध्ये विश्वास तुम्हाला मला निर्माण करावा लागेल. आणि हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे आणि ही आमची अठरा पगड रयत आहे. हे महाराष्ट्रातल्या लोकांना समजावून सांगावं लागेल, शरदचंद्रजी पवारांना सांगावं लागेल, उद्धवजी ठाकरे साहेबांना सांगावं लागेल, काँग्रेसच्या नेत्यांना सांगावं लागेल. आणि कधी काळी माधव काय म्हणायचे मुंडे महाजन, काय म्हणायचे माधव, अरे काय माधवचं नेतच संपवायची इथं खोडाच्या लागली. लवकर सुधारा, वेळेत सुधारा. सगळ्या पक्षांच्या लोकांना आपल्याला समजावून सांगावं लागेल. तेव्हा खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही आमचा आदर सत्कार केला, तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आभार व्यक्त करता करता माझी तुम्हाला जात असताना रॅलीमध्ये सगळ्यांनी थोडं विशिष्ट अंतर ठेवून गाडी चालवावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. जर एखाद्यानं ब्रेक ब्रेक मारला, अरे आपण O B C आहे, शोषित वंचित आहे, परत सगळ्या गाड्या बंद पडतील आणि मग उद्या आपण वांद होईल. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आता आम्हाला या खुर्चीत बसवलं, सर तुमचा आभार मानावं का काय, कसं आहे कसं आहे सांगतोय बघा, आपला शोषितांचा लढा आहे, वंचितांचा लढा आहे. अरे आम्हाला असलं एवढं सिंहासन मिळाल्यावर साहेब माझी तुम्हाला एकच विनंती आहे, हार तुऱ्यांपेक्षा आपल्या हक्क आणि अधिकाराची लढाई, माणसं कशी जास्तीत जास्त येतील आणि या लोकांच्या मनामध्ये विश्वास कसा निर्माण होईल या दृष्टिकोनातून तुम्ही आम्ही काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय अहिल्या.